नमस्कार. आज आपण एका विशेष रचनेबद्दल बोलणार आहोत, Karuna Tripadi. ही श्री गुरुदत्तांना उद्देशून केलेली एक प्रार्थना आहे, एक आर्त विनवणी म्हणावं तर. आज आपण ह्या स्रोताकडे जरा आतून बघूया. म्हणजे यातली भावना काय आहे नेमकी, श्री गुरुदत्तांचं कोणतं स्वरूप समोर येतं आणि भक्त आणि देव यांच्यातलं नातं ते कसं दिसतं इथं, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग. सुरुवातीलाच बघा, थेट मागणी आहे शांतीची. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चिंता शमुवी आता. किती सरळ आणि थेट. गुरुदत्तांना एकमेव त्राता म्हणजे रक्षणकर्ता, हितकर्ता आणि अगदी आई वडीलच मानलंय. पण मग लगेचच एक, काय म्हणतात त्याला, एक विलक्षण गोष्ट येते. त्यांनाच भयकर्ता म्हटलंय, म्हणजे भीती निर्माण करणारा आणि भयहरणारा पण, शिक्षा देणारा आणि सांभाळणारा सुद्धा. म्हणजे सगळंच ते. हे कसं वाटतं, थोडं द्वंद्वात्मक नाही?
आहेच की. आणि हे खूप महत्वाचं आहे बरं का. भक्ती परंपरेतनं देवाला असं सर्वव्यापी, सर्व शक्तिमान मानतात. सुख, दुःख, भीती, अभय सगळं त्याच्याच हातात आहे, हा भाव या द्वंद्वातून प्रकट होतो. हे एक प्रकारे म्हणजे भक्ताला जीवनातल्या कठीण प्रसंगांना सामोरं जायला एक चौकट देतं असं म्हणता येईल. सगळं देवाकडूनच येतंय या विचारात एक प्रकारची स्वीकृती असते.
बरोबर बरोबर. आणि मग पुढे भक्त स्वतःचे अपराध कबूल करतोय, शिक्षा भोगायलाही तयार आहे असं दिसतं. पण तरीही दयेची याचना आहेच. आम्ही गाऊनी गाथा तव चरणी नमवू माथा. आणि मग तो प्रश्न विचारलाय की तुम्हीच शिक्षा दिली तर आम्ही जायचं तरी कोणाकडे? दुसरा त्राता आहेच कोण?
बरोबर.
तिसऱ्या श्लोकातली विनंती तर अजूनच म्हणजे रंजक आहे. देवाला नटासारखे रागवण्याची विनंती केली आहे. म्हणजे खरं खरं रागवू नका असं. भक्त म्हणतोय की चुका होतातच आमच्याकडून, वारंवार होतात, पुनरपी ही चुकत, तथापि पण तरीही तुम्ही संतापू नका. गच्छतः स्खलनम क्वापी, म्हणजे चालताना कधीतरी ठेच लागतेच की, असं समजून तुमच्या कृपेचा एखादा कण तरी द्या, निजकृपालेशाओपी.
अगदी. इथे बघा, मानवी स्वभावाची किती सहज कबुली दिलीये. माणूस अपूर्ण आहे, चुका करतोच हे मान्य केले. पण भर कशावर आहे? देवाच्या क्षमाशीलतेवर, करुणेवर. म्हणजे फक्त न्याय किंवा शिक्षा नाही, तर कृपा जास्त महत्वाची मानलीये. देव शिक्षा देणारा जरी असला तरी त्याची करुणा त्याहून खूप मोठी आहे, हा विश्वास दिसतो इथं.
हो. आणि चौथ्या श्लोकात जेव्हा भक्त अडखळतो, चुकतो, तेव्हा गुरुदत्तांनीच त्याला सावरावं अशी अपेक्षा आहे. त्यांना त्यांच्या पतितपावन ह्या बिरुदाची आठवण करून दिली जातीये. म्हणजे पाप्यांना पवित्र करणाऱ्या.
करुणाघन म्हणून दया करा अशी विनंती आहे.
हो, करुणाघन म्हणजे करुणेचा मेघच जणू.
शेवटच्या श्लोकात तर कमालच आहे. भक्त स्वतःला, कुटुंबाला, सहकुटुंब सहपरिवार, घरादाराला, घरदार, इतकंच नाही तर संसाराच्या भाराला सुद्धा, संसाराहिता हा भार, सगळं देवाच्या चरणी सोपवून दिलंय.
पूर्ण शरणागतीही.
आणि मग म्हणतात, करुणा सिंधू दीनानाथ सुबंधू, तुम्हीच हा भार हलका करा, पापांपासून वाचवा. वासुदेव ही प्रार्थना करत आहेत.
अगदी. म्हणजे स्वतःचं सगळं काही देवावर सोपवलंय, पण यात असाही एक भाव आहे की तुम्ही करुणा सिंधू आहात, दीनानाथ आहात ना, मग आमची काळजी घेणं हे तुमचंच काम आहे. जणू काही हक्कच सांगितलाय.
हो ना. आणि याच भावनेतून पुढे काही जुन्या घटनांची आठवण करून दिली आहे. चोर जेव्हा ब्राह्मणाला मारत होता, ब्राह्मण पोटदुखीने तळमळत होता, किंवा ब्राह्मणाचा मुलगा वारला तेव्हा, सती पती मेल्यावर आक्रोश करत होती तेव्हा, जसं तेव्हा तुमचं मन कळवळलं होतं तसं आताही व्हावं. निष्ठुरता सोडा आणि तुमचं चित्त कोमल करा, म्हणजे मन द्रवू द्या, अशी आर्जव आहे.
बरोबर. भूतकाळातल्या दयेच्या उदाहरणांनी वर्तमानातही तशीच कृपा मागितली जाते. देवाचा जो मूळ स्वभाव आहे ना, दयाळू, कणवाळू, त्यालाच आवाहन केलं जातंय. हा एक प्रकारे देवाच्या चांगुलपणावरचा विश्वास पुन्हा पुन्हा दृढ करण्याचा प्रयत्न आहे.
आणि शेवटी जय करुणाघन म्हणत पुन्हा एकदा तीच विनंती की आमच्या अपराधांकडे रागाने पाहू नका. देव मायबाप आहे, त्यानं मुलांचे अपराध पोटात घालावेत. आईच जर रागावली तर मुलाला जीवन कोण देणार? अत्रिनंदन देवाच्या चरणी असाच भाव ठेवण्याची प्रार्थना वासुदेव करत आहेत.
खरंच, एकूणच ह्या रचनेतून देवाच्या करुणेवरचा प्रचंड विश्वास दिसतो आणि पूर्ण शरणागती. अपराध मान्य आहेत, शिक्षेची भीतीही कुठेतरी आहे, पण त्याहून कितीतरी मोठी आशा आहे क्षमेची आणि संरक्षणाची. हे भक्त आणि देवामधलं अत्यंत जवळचं असं भावनिक नातं दाखवतं.
अगदी खरंय. जाता जाता एक विचार येतो मनात की ह्या करुणा त्रिपदीसारख्या ज्या रचना आहेत त्या भक्तासाठी नक्की काय भूमिका बजावतात? त्या फक्त संकटं दूर करण्यासाठीची मागणी आहेत की देवाशी एक भावनिक नातं अधिक घट्ट करण्याचा आणि आपल्या मानवी मर्यादांची जाणीव सतत ठेवण्याचा हा एक मार्ग आहे? यावर नक्कीच विचार करायला हवा.